हॅलो नमस्कार, Sasubai Sunbai Recipesमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला ओल्या खोबऱ्यापासून पोळ्या कशा करायच्या ते मी दाखवणार आहे. त्यासाठी हे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे आम्ही रोज चपात्या करतोय तेच आहे गव्हाचं पीठ. हा गूळ, वेलची आणि खोबरं. आता हे खोबरं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे आणि मग त्याचं गूळ घालून सारण तयार करून घ्यायचं. खोबरं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. असं चांगलं बारीक करून घ्यायचं आहे पोळ्या करायला. मोदक करायला थोडं मोठं झालं तर चालेल, पण हे पोळ्या करायला असं बारीकच पाहिजेत. आणि त्यामध्ये माझं विसरलं की हे चण्याच्या डाळीचं पीठ आहे, हरभऱ्याच्या डाळीचं. हे पीठ आता थोडं तयार भाजायचं आणि या सारणामध्ये टाकायचं आहे पोळ्या करण्यासाठी. आता वेलची पण ह्यातच टाकणार आहे मी. आता मिक्सरला बारीक करून घेणार आहे. हे गव्हाचं पीठच आहे रोजच्या चपातीचं. आता चाळून घ्यायचं आहे. हे चाळून घेतलं की पीठ चांगलं असं फुलतं आणि त्यामध्ये काहीतरी असलं खडं बिडं हे अशी अशी मोठी मोठी टरपारं पण राहतात ती, म्हणून असं पीठ चाळून घ्यायचं. याला तर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे कणिक मळताना. आता ह्यामध्ये थोडं गोड तेल टाकायचं आहे कच्चंच, एक छोटं दोन चमचे असं. आता थोडं चोळून घ्यायचं आहे पीठ तेल घातल्यामुळे. हे तेल घातल्यामुळे एकदम असं मऊ असं नरम असं होतात. याच्यात आता तेल टाकून असं चोळून घ्यायचं आहे आणि ही कणिक अशी घट्ट भिजवायची थोडी, कारण का ह्या खोबऱ्याच्या पोळ्या करायच्या त्यामुळे अशी कणिक अशी घट्ट मळून घ्यायची, कारण का थोड्या वेळानं कणिक अशी पातळ लूज होती, त्यामुळं घट्ट मळून घ्यायची. आता हे मी कणिक थोडं थोडं पाणी घालून मळून घेणार आहे. अशी जी कणिक आता घट्ट मळून घ्यायची आहे थोडं थोडं पाणी घालून, खोबऱ्याचं सारण घालून अशा पोळ्या छान अशा होतात. तुम्ही पण करून बघा. आता तेलाचा हात लावून याला झाकून ठेवायचा आहे एक दहा मिनिटासाठी.
हे कच्चं तेल घातलं पिठात की एकदम असं मऊ अशा पोळ्या होत्यात. हे आता कणिक अशी घट मळून घेतलेली आहे थोडी, पण आता दहा मिनटं ठेवले की थोडीशी पातळ होती ही कणिक, कारण का पोळीसाठी अजून जराशी थोडीशी पातळ पाहिजे, पण ती होती आता आपोआप. हे गव्हाचं पीठ पण असं थोडं एक अर्धा तास झालं तर ते थोडंसं पातळ होते. झाकण लावून ठेवायचं आहे एक दहा पंधरा मिनटासाठी. आता असंच ठेवून देणार आहे मी. आता खोबऱ्याची तयारी करायची आहे, सारण करायची. मी आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आता तूप टाकायचं आहे. तूप गरम झाले आहे, त्यामध्ये आता हे खोबरं टाकायचं आहे. हे आता थोडंसं असं भाजून घ्यायचं आहे, थोडासा कच्चा पण गेला की मग ह्यामध्ये आता गूळ टाकायचा आहे. आता त्यामध्ये गूळ घालायचा आहे आणि गूळ घालून असं चांगलं परतून घ्यायचं आहे. हे आता गूळ वितळलेला आहे, थोडा थोडा अजून आहे. हे असं सारखं सारखं परतून घ्यायचं म्हणजे खाली लागत नाही आणि मिश्रण चांगलं असं घट्ट होते. मग चांगलं जर घट्ट झालं, त्याचा पाक जर आला तर त्याचं पाणी होत नाही. नाहीतर उकडीचं मोदक असं जर केलं तर त्यामध्ये पाणी सुटतं आत, त्यामुळे थोडं हे घट्टच सारण करून घ्यायचं. हे आता मिश्रण अजून थोडं घट्ट झालं पाहिजे, म्हणजे पोळीमध्ये जर हे भरलं पुरणासारं तर ते असं पातळ होत नाही. अजून थोडंसं घट्ट झालं पाहिजे, अजून थोडं पातळ आहे. हे आता सारण झालेलं आहे. मी आता गॅस बंद करणार आहे. कढई ठेवली आहे, त्यामध्ये तूप टाकलेलं आहे. त्यामध्ये आता छोटे दोन चमचे बेसन टाकायचं आहे. आता तूप कडलेलं आहे, छोटं दोन चमचे टाकायचं आहे बेसन आणि हे त्या सारणामध्ये घालायचं आहे.
हे आता पीठ भाजलेलंच आहे. आता हे सारणामध्ये टाकायचं आहे. हे आता पीठ ह्यामध्ये घालायचं आहे भाजलेलं, म्हणजे चांगलं खोबरं आणि हे डाळीचं पीठ मिळून येतं. सारण भरण्यासाठी चांगलं मिळून येतं. त्याला आता गार होऊ द्यायचं आणि पोळ्या करायला घ्यायच्या. आता झालेलं आहे. आता कणिक चांगली भिजलेली आहे बघा. मग थोडी घट्ट वाटत होती, पण आता थोडी पातळ झाली. आता त्यातला गोळा घ्यायचा आहे, छोटाच घ्यायचा, मोठा नाही घ्यायचा गोळा, चपाती एवढा छोटा घ्यायचा गोळा. हातावर असा गोळवून घ्यायचा आहे, थोडं पीठ लावायचं आहे आणि पात करून घ्यायची आहे. जास्त मोठी नाही करायची, छोटीच करायची. आणि ह्यामधलं तुम्हाला केवढं घालायचं आहे ते, पण थोडं जास्त घातलं तर छान होतं आहे पोळ्या. असं थोडं थोडं असं प्रेस करून असं भरून घ्यायचं आहे आणि असं बंद करून घ्यायचं, पुरणाच्या पोळीसारखंच. आणि आता पोळी लाटायला घ्यायची आहे पीठ लावून. आता कुठलं पण पोळ्या करताना पुरणाच्या असू दे, कुठल्या पण असू दे, थोडंसं असं हातानं असं थोडं दाबून घ्यायचं, त्यामुळं पुरण सगळीकडे असं पसरलं जाते. आणि हलक्या हातानं असं लाटून घ्यायचं, हलक्या हातानं. ते गुळ आणि खोबरं असल्यामुळे थोडंसं असं तुम्हाला दिसतं ते. आता तवा तापलेला आहे, तव्याला थोडं तेल लावून घ्यायचं म्हणजे चिकटत नाही. आता परतून घ्यायचे आहे.
आता त्याला तेल लावायचं आहे. तुम्ही तेल लावा, तूप लावा, काही पण लावा, चालतंय. आणि चांगली अशी खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. छान अशी मऊ लुसलुशीत अशी छान खरपूस अशी भाजून घ्यायची, कुसकुशीत. मी आता सर्व अशाच करून घेणार आहे, खायला कुसकुशीत. ओल्या खोबऱ्यापासून बनवलेल्या पोळ्या किती छान अशा कुसकुशीत झाल्यात बघा. आता खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही अशा जरी खाल्ल्या तरी पण चार खायला होतील. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.